दोन हजार अठराच्या बदल्याच्या टेन्शनवर आधारित एक कविता सादर करतोय. बदली वेगळ्या अँगलने. आता जड झाले डोके, आता जड झाले डोके, फिरण्याचेही वांदे झाले. आता जड झाले डोके, फिरण्याचेही वांदे झाले. जो भेटतो तो विचारतो, अरे बदलीचे काय झाले? भारत पाकचीही झाली नसेल, भारत पाकचीही झाली नसेल एवढी चर्चा बदलीची होते. बदली ही पाकिस्तानसारखीच आतून डोक्याला ताप देते. ती म्हणते लाडे लाडे, ती घरवाली बरं, ती म्हणते लाडे लाडे सांभाळून भराभर ऑप्शन. ती म्हणते लाडे लाडे सांभाळून भराभर ऑप्शन, नाही तर तुम्हीच सांभाळा अवघड गावाचं शिक्षण. पोरगही बोंबलत फिरतं, पोरगही बोंबलत फिरतं, पप्पांची बदली होणार, पप्पांची बदली होणार, पप्पांची बदली होणार. पप्पांची बदली झाली की पप्पा नवीन कार घेणार. मित्र म्हणतो हसत हसत, मित्रांनी फार मजा घेतली त्या काळात. मित्र म्हणतो हसत हसत, अरे नको घेऊ टेन्शन, टेन्शन घेऊन जाशील वर बायको खाईन पेन्शन. आता तर पाहुणे रावळेही, आता तर पाहुणे रावळेही माझ्या घरी यायला लागले. एवढा ताण नको घेऊ भाऊ, मला दिलासा द्यायला लागले. सासूबाई तर बाबाला, सासूबाई तर बाबाला साकडं घालून आली, दोन बोकडं कापीन जर बदली नाही झाली. बायको ही आता जास्तच जीव लावायला लागली, बायको ही आता जास्तच जीव लावायला लागली. पोराचा अभ्यास सांभाळून धुणं स्वतःच धुवायला लागली. आठ दिवसावर बदली आली, नुसते लाड व्हायला लागले. आठ दिवसावर बदली आली, नुसते लाड व्हायला लागले. हसू की रडू कळेना काही, तूप खोबरं द्यायला लागले, तूप खोबरं द्यायला लागले. धन्यवाद.